बॉलिवूडचा मेगास्टार सलमान खान आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांच्या मुख्य भूमिका असलेला सिकंदर हा चित्रपट 2025 साली ईदच्या मुहूर्तावर मोठा गाजावाजा करत प्रदर्शित झाला. मुरुगाडॉस यांचं दिग्दर्शन, साजिद नाडियाडवाला यांची निर्मिती आणि सलमान सारखा मोठा अभिनेता असल्यानं प्रेक्षक आणि ट्रेड विश्लेषकांमध्ये प्रचंड अपेक्षा होत्या. चित्रपटाने प्रदर्शनाच्या आधीच सॅटेलाइट, डिजिटल, म्युझिक आणि इतर हक्कांद्वारे जवळपास 165 कोटी रुपयांची कमाई केली होती. पण थिएटरमधील कमाई मात्र अपेक्षेप्रमाणे झाली नाही. आज आपण पाहणार आहोत की हे मोठं प्रोजेक्ट बॉक्स ऑफिसवर का अपयशी ठरलं. पहिली गोष्ट म्हणजे दमदार सुरुवात, पण नंतर घसरण. सिकंदरने पहिल्या दिवशी 35 ते 38 कोटी रुपये कमवले आणि 2025 मधील सर्वात मोठा ओपनिंग करणारा चित्रपट ठरला. पण दुसऱ्या आठवड्यापर्यंत ही गती कमी झाली. 10 दिवसांत भारतात फक्त 104.19 कोटी रुपये कमवले गेले. चित्रपटाचं एकूण बजेट सुमारे 200 ते 250 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे ही आकडेवारी पाहता सिकंदरने त्याच्या बजेटच्या तुलनेत भरपूर तोटा सोसला. दुसरी गोष्ट म्हणजे कथानकात नवीनता नव्हती. चित्रपटाची गोष्ट एका अंडरकव्हर एजंट भोवती फिरते. यापूर्वी सलमान टायगर मालिकेत अशा भूमिका साकारत आली आहे. त्यामुळे सिकंदरमध्ये प्रेक्षकांना काही वेगळं मिळालं नाही. पटकथा सरळ आणि प्रेडिक्टेबल वाटते. काही प्रसंग चांगले असले तरी दुसऱ्या भागात चित्रपटाची गती मंदावते. सलमानच्या चाहत्यांना त्याचा टिपिकल मसाला अंदाज पाहायला मिळाला नाही. तिसरी गोष्ट म्हणजे संगीत प्रभावी ठरलं नाही. सलमानच्या चित्रपटांमध्ये गाणी ही मोठी ताकद असते, पण सिकंदरमधील गाणी प्रेक्षकांमध्ये फारशी लोकप्रिय झाली नाही. कोणतंच गाणं सोशल मीडियावर ट्रेंड झालं नाही. त्यामुळे म्युझिक मार्केटिंगचा प्रभावही कमी पडला. चौथी गोष्ट म्हणजे स्पर्धा आणि वितरण धोरण. सिकंदर चित्रपट ईदच्या सुट्टीत प्रदर्शित झाला असला तरी त्याच वेळी इतर काही प्रादेशिक चित्रपट आणि हॉलिवूड चित्रपटही रिलीज झाले होते. पाचवी गोष्ट म्हणजे प्रेक्षकांची अपेक्षा आणि चित्रपटाचा दर्जा. आजच्या प्रेक्षकांना आशयघन आणि वेगळ्या प्रकारचं सिनेमा पाहण्याची सवय झाली आहे. OTT प्लॅटफॉर्मच्या युगात दर्जेदार कथा आणि पात्र हवी असतात. सिकंदरमध्ये तांत्रिकदृष्ट्या जसं की ॲक्शन, सिनेमॅटोग्राफी या काही गोष्टी चांगल्या होत्या, पण भावनिक कंटेंट आणि स्टोरी डेव्हलपमेंट कमजोर होती. सहावी गोष्ट म्हणजे टीकाकारांची मते आणि रेटिंग. चित्रपटाला समीक्षकांकडून संमिश्र प्रतिसाद मिळाला. काहींनी ॲक्शनची तारीफ केली, पण काहींनी कथा, पटकथा आणि सलमानच्या एकसुरी अभिनयावर टीका केली. IMDb आणि अन्य पोर्टल्सवर रेटिंग सरासरी किंवा त्याहून कमी राहिली.
सातवी गोष्ट म्हणजे फक्त स्टार पॉवरवर चित्रपट चालत नाही. सध्याच्या काळात केवळ अभिनेता मोठा आहे म्हणून चित्रपट चालेलच असं होत नाही. प्रेक्षक आता अधिक सजग झाले आहेत. स्क्रिप्ट, दिग्दर्शन आणि संपूर्ण अनुभव महत्त्वाचा ठरतो. सलमानच्या चाहत्यांचा एक वर्ग नेहमीच थिएटरमध्ये जातो, पण इतर सामान्य प्रेक्षकांना खेचण्यात सिकंदर अपयशी ठरला. सिकंदर चित्रपटाने सलमान खानच्या करिअरमध्ये एक महत्त्वाचा टप्पा गाठलाय, पण यामुळे त्याला चित्रपट निवडताना अधिक काळजी घ्यावी लागेल. फक्त स्टारडमवर चित्रपट चालणार नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. बॉलिवूडमध्ये आता अशा प्रकारची फॉर्म्युला चित्रपट चालत नाहीत. सिकंदरचं अपयश हे इंडस्ट्रीसाठी एक इशारा आहे. दर्जेदार स्क्रिप्ट आणि वास्तवदर्शी कथा हवेत, फक्त मोठी नावं पुरेशी नाहीत.